पक्षाचा आदरणीय चंद्रकांत धंडोरे साहेबांचा, आदरणीय चंद्रकांत धंडोरे साहेबांचा. शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी, नांदेड बिदर रेल्वे मार्ग, लेंडी धरणाचं काम पूर्ण, स्वामीनाथन आयोग लागू.
राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा, राज तुम्हारा.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक असा धडक मोर्चा पाहिलेला आहे, जे वझर ते देगलूर या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आली होती आणि या पदयात्रेच्या अनुषंगाने देगलूर मतदारसंघातील जे अनेक वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या विविध प्रश्नावरती वाचा फोडण्याचं काम करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न होता, कामगारांचा प्रश्न होता, त्याचबरोबर शेतमजुरांचा आणि विद्यार्थ्यांचा सुद्धा असे अनेक प्रश्न घेत हा मोर्चा निघालेला होता आणि या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात जनसमुदाय सुद्धा सहभागी झालेला आहे, म्हणजे उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आपण जाणून घेणार आहोत सर, खरं तर हा मोर्चा जो आहे सर्वसामान्यांचा मोर्चा होता, काय सांगाल सर?
या मोर्चाच्या संबंधाने एक गोष्ट अधोरेखित झालेली आहे की लोकांचे प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत आणि प्रलंबित प्रश्नामुळं त्यांचा जो काही सर्वसामान्यांचा विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाही आहे. आज दैनंदिन जीवन जगत असताना सामान्य माणूस शर्तीचे प्रयत्न करीत, महागाई, बेरोजगारी, वेगवेगळे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. शेतकरी म्हटलं की बी बियाण्याचे प्रश्न आले, खताचे प्रश्न आले. चर्चा खूप होते की सरकारी अधिकारी किंवा मंत्री बांधावर जाऊन चर्चा करेल अशी देखील मागे घोषणा केली शेतकरी मंत्र्यांनी. ते आता काही शेतकरी मंत्री राहिले नाहीत, परंतु नंतर दुसरे धनंजय मुंडे आले, आम्हाला वाटलं त्याच्यानंतर ते करते. सांगण्याचं तात्पर्य असं की शासन फक्त लोकांना आम्ही मारल्यासारखं करतो, तुम्ही रडल्यासारखं करा, या भूमिकेने शासन आज वागताना आम्ही पाहतो. त्याच्यामुळं मग घोषणाच्या बाजारामध्ये अलीकडे निवडणुकीला समोर ठेवून ज्या काही घोषणा सुरू झाल्या त्या घोषणाच्या महापुरामध्ये हे लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत हे प्रश्न त्या महापुरामध्ये वाहून जाऊ नये, या प्रश्नाची खरं सोडवण्याची आवश्यकता आहे. हे सांगण्यासाठी म्हणून आमचे दक्षिण नांदेड जिल्ह्याचे नेते भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांनी जो केलेला हा उपक्रम जो आहे अत्यंत स्तुत्य प्रकारचा हा उपक्रम आहे. कारण आज 40 किलोमीटरपर्यंत पदयात्रा काढणं, त्याच्यात सामील होणं भर पावसामध्ये हा काही जोक नाही आहे. आज लोक पैसे देऊन देखील पाहतो आम्ही इतर लोकांचे मोर्चे वगैरे, तर येत नाहीत मोर्चाला लोक. इथं स्वयंप्रेरणेने उत्स्फूर्तपणे लोक याच्यामध्ये सामील झाले. याचा अर्थच असा की प्रश्नांची दाहकता वाढलेली आहे आणि ते अत्यंत ज्वलंतपणे आज समोर येत आहेत, ते सोडवण्याची गरज आहे. आमचे नेते भीमशक्तीचे माननीय हंडोरे साहेब जे आज राज्यसभेचे खासदार आहेत, ते प्रामुख्यानं त्यांचं मागील काम आपण सर्वांनी बघितलेलं असेल की लोकांचे मूलभूत गरजा ओळखून ते कायमस्वरूपी कसे सोडवल्या जातील त्याचं भांडवल न करता या पद्धतीनं काम करणारे आमचे नेते असल्यामुळं त्यांच्या आदेशावरून यांनी हे जे काही काम केलं त्याच्याबरोबर छत्रपती शेतकरी संघटनाही होती, काँग्रेसचे लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी नेते होते, आमदार होते, या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि हा सहभाग नोंदवून त्यांनी जो काही मोर्चा काढला त्या मोर्चाकडे सरकारनं गांभीर्याने लक्ष द्यावं आणि त्याची सोडवणूक करण्याचं काम करावं, एवढंच या निमित्तानं बोलावंसं वाटतं.
गेल्या 10 वर्षापासून मंदिर, मस्जिद, हिंदू मुस्लिम, मराठा OBC असे सातत्यानं वाद निर्माण करायचे आणि जनतेचं लक्ष मूलभूत प्रश्नाकडे येऊ द्यायचं नाही, असं जे धोरण या शासनाचं आहे त्या धोरणाला एक कुठंतरी छेद देत आमचे देगलूरचे नेते शत्रुघ्नजी वाघमारे साहेब यांनी जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, शेतमजुरांच्या प्रश्नांवर, विद्यार्थ्यांसाठी म्हणून हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. खरं तर मी आमच्या पूर्ण संघटनेतर्फे त्यांचं कौतुक करतो आणि या मोर्चाच्या निमित्तानं का होईना त्यांनी एक जनतेची जी दिशाभूल चाललेली आहे तिला एक व्यासपीठ मिळवून दिलं, त्याबद्दल संघटनेतर्फे त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मोठे बंधू शत्रुघ्न वाघमारे साहेबांनी हा मोर्चाचं आयोजन इथे केलेलं आहे. त्या मोर्चासाठी मराठवाड्याचे आमचे भीमशक्तीचे ज्येष्ठ नेते माननीय ओमकार दादा, मराठवाड्याचे उपाध्यक्ष, नंतर आमचे विजयभाऊ परभणीवरनं, आमचे प्रेम चव्हाण, सुरेश हाटकर, संजयजी कवटेकर, मिलिंद लोकरे यांची सगळ्याची इथं उपस्थिती लाभलेली आहे. आणि हे जे सरकार आपण बघतायत गेली 10 वर्ष, हे फक्त म्हणजे तोंडाला पानं पुसण्याचं सरकार आहे. वेगवेगळ्या विषयाचं भांडवल करणं आणि ते कुठं एक आरक्षणाचा मुद्दा त्यांनी घेतला, ते कुठं त्या मुद्द्यावर एवढं महाराष्ट्रात पेटलं, पण त्या मुद्द्यावर अद्याप कुठंच त्याच्यावर त्यांनी निकाल दिलेला नाही आहे. ते म्हणजे ते घोंगडं भिजत ठेवण्याचा हा प्रकार आहे. आपण आपल्या देशाचं म्हणजे हा शेतीप्रधान देश आहे आपला देश, आणि शेतीप्रधान देश याच्यात मूळ कष्टकरी म्हणजे शेतकरी वर्ग हा मूळ कष्टकरी आहे, मजूर वर्ग आहे. शेतीवर अवलंबून अनेक उद्योग आहेत, पण त्या शेतीकडे, शेती व्यवसायाकडे, शेतीकडे, शेतीमजुरांकडे कुठलंही लक्ष न यांचं या सरकारचं नाही. वेगवेगळे एवढं उत्पन्न या ट्रेजरीमध्ये येतं, पण तोच निधी, तोच पैसा तो दुसरीकडे वळवला जातो. वेगवेगळ्या योजना काढून त्यांचं कसं आपल्याला मताचं ध्रुवीकरण करता येईल आणि त्याचं कसं दिशाभूल करून त्यांना फक्त मत प्राप्त करून सरकार स्थापन करायचं एवढंच उद्देश आहे. पण एक आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीनं यांचा जो आपला मूलभूत सुविधा आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, त्याच्यात आमच्या संघटनेच्या वतीनं शत्रुघ्न दादांनी हात घातलेला आहे आणि त्यांना ॲटलिस्ट एक सगळ्यांना पेन्शन भेटते, पण मजुरांना पेन्शन नाही, कुठल्या रिक्षा चालकांना पेन्शन नाही. हे असे विषय घेऊन त्यांनी प्रशासनाचं लक्ष आपल्याकडे ओढलेलं आहे. आणि तो जो मोर्चा त्यांनी कर्नाटक बॉर्डरवरून जवळपास तिथून 40-50 किलोमीटरवर तिथून त्यांनी तो मोर्चा देगलूर शहरात आणला आणि डेप्टी कलेक्टरकडे त्याचं निवेदन देऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी मी त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि सर्व भीमशक्ती टीमचं, त्यांच्या सहकाऱ्यांचं, त्यांच्या मित्राचं मनापूर्वक अभिनंदन करतो.
सर, आणखी एक प्रामुख्यानं आपण पाहतो की शिक्षणामध्ये जे तरुणही काम करते त्या तरुणांना सुद्धा न्याय देणं आणि PhD धारकांना योग्य वेळी शिष्यवृत्ती मिळावं हाही मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता.
हो हो हाय,
तर स्वाधारचा काही असा प्रश्न आहे की गेले 3-3 4-4 वर्ष विद्यार्थ्यांना स्वाधारची आर्थिक मदत मिळत नाही. खरं तर स्वाधारचा उद्देश असा असतो की विद्यार्थी शिकत असताना त्यांना ते मिळालं पाहिजे. मग अशा पद्धतीची जे धोरणं राबवले जातात तर काय येणाऱ्या काळात त्याच्यावरती सुद्धा आपण प्रहार करणार आहात का?
हो, नक्कीच करणार ना. हा फार म्हणजे गांभीर्य प्रश्न तुम्ही उपस्थित केलेला गांभीर्य प्रश्न. स्वाधार योजना ही मूलभूत आपल्या गोरगरिबांसाठी योजना आहे, पण हे सरकार कसं आहे, ते कसं यांनी तो निधी तर दाखवतात, असं कसं एक एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, the cake is kept in a glass, in a mirror, but we can see it but we can't touch it, like that. म्हणजे तसा हा आहे. आपण बघतो सगळ्या योजना आहेत, सगळं आहेत, पण जाचक अटी एवढ्या आहेत ना, ते आपण ते पूर्ण करता करता ते वेळ निघून जातं. जरी आपण ते पूर्ण करत असलं तरी ते त्यांचे पायंडे असे आहेत की ते मान्य करणार नाहीत. मी समाज कल्याणमध्ये काम केलेलं आहे, त्या पदावर काम केलेले आहे. कितीतरी योजना जेव्हा यांनी हा आणला, म्हणजे त्यांनी ते ऑनलाईन पद्धतीने जे ऑनलाईन होण्यापूर्वी जे आम्हाला अधिकार दिले होते, जे की बा जिल्हा परिषद एवढं हे सगळे साहित्य वाटप करू शकतो किंवा त्यांना लाभार्थ्यांना लाभ पोहोचू शकतो. पण त्यांनी जेव्हा BJP सरकार आलं तेव्हा त्यांनी एवढ्या जाचक अटी केलेल्या आहेत की आम्ही परचेस तर करून ठेवलेलं आहे सामान, पण आम्ही ते क्रायटेरियाच फुलफिल करू शकत नाही. GST लावली, GSTचे बिल्स पूर्वी सादर करा. GSTचं बिल कोण देणार आहे? आपल्याकडे कुठल्या गोरगरिबांकडे जे GST राहणार, तुम्ही कुठल्या व्यापाराकडे गेलं तर व्यापारी पैसे घेतल्याशिवाय तो त्याने जर बिल दिलं GST तर त्याला तो GST पे करावं लागतं. हां, त्यांनी पैसे घेतल्याशिवाय तर GST देणार, आणि तेवढा पैसा कोणत्या गोरगरिबांकडे आहे? म्हणजे आपण ह्या उपाययोजना लाभू शकलो नाही. एक मी एक छोटंसं उदाहरण देतो. असं अनेक उपाय आहेत, अनेक योजना आहेत ज्या काही जाचक अटीमुळे आपण पूर्ण करू शकत नाहीत. मग तो असं होतं की जे मार्च एंडिंगचा आपला जसं वार्षिक आर्थिक वार्षिक पैसा खर्च नाही होत, तो सोपास्कररित्या दुसरीकडे वळवला जातो. हे फार दुर्दैवी आहे.
पूर्वक अशा
जाणीवपूर्वक, सगळं जाणीवपूर्वक आहे. मागासवर्गीयांना, मायनॉरिटीला किंवा SC ST OBC जे काही आपले आहेत त्यांचा जो उद्धार व्हावा, त्यांना कुठंतरी ऑब्स्टॅकल लागो, प्रतिबंध लागो, ज्या स्पीडनं होतं तर त्याला कुठंतरी थांबवण्याचा एक नक्कीच प्रयत्न आहे.
आज जो मोर्चा काढण्यात आलेला आहे त्यामध्ये विशेषतः शेतकऱ्यांना प्राधान्यक्रम देण्यात आलेला आहे. मूळ घटक शेतकरी होता, तर काय सांगतात?
तुम्ही बघितलं असाल आज या देगलूर या ठिकाणी जे भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या आदेशाने आमच्या या जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष आमचे शत्रुघ्न वाघमारे साहेब यांच्या या नेतृत्वामध्ये हा जो आज मोर्चा निघाला, आपण बघितला असेल मोर्चा निघत असताना महिला, त्यांचे लहान मुलं, माणसं पायात चपला नसताना, म्हणजे तुम्ही विचार करा, जीवाची धडपड करत पायाला नुसतं भिंगरी बांधत ते तिथून प्रत्येक 30 किलोमीटरपासून आज या देगलूरपर्यंत आलात. याचा मतलब तुम्ही समजून घ्या या लोकांच्या, शेतकऱ्यांच्या किती मोठ्या अडचणी आहे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या एवढ्या आत्महत्या होत आहे.
आत्महत्यासाठी हे सरकार फक्त दिखावा म्हणून यांचे जाहिराती करताय. मोठमोठ्या जाहिराती करून ही योजना आणली, लाडकी बहीण योजना आणली, शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करू, नुसतं बोलण्याचं काम केलेलं आहे. मला खरंच अभिमान वाटतो मी भीमशक्तीचा कार्यकर्ता आहे, कारण की आमच्या आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी ज्यावेळेस माजी सामाजिक न्यायमंत्री होते त्यावेळेस त्यांनी जेवढ्या योजना त्यांनी राबवल्या, अगर त्यांनी कधी ते ॲडव्हर्टाईज कधी केली असती ना तर पंतप्रधान मोदींनी जेवढा खर्च केला आहे का तेवढे त्यांनी कामं केले, पण त्यांनी आजपर्यंत कधी ते छोटीशी म्हणजे ॲडव्हर्टाईज कधी केली नाही. तर असं नेतृत्व पाहिजे. परंतु या सरकारला शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही आहे. शेतकरी आत्महत्या करो की कामगार वंचित राहू, त्यांना काही तसं मागासवर्गीयांना असं मागासच ठेवायचं आहे, हे शेतकऱ्या मला वाटतं या सरकारचं ध्येय आहे. आणि हे तीन तिघाडी काम बिघाडी सरकार आहे, हे कधी यशस्वी होणार नाही. यांच्यातच वाद चालू आहे, हे काय शेतकऱ्याला न्याय देणार आहे? येणाऱ्या काळामध्ये मी नक्की सांगतो तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचा या ठिकाणी मुख्यमंत्री होईल त्यावेळेस या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम हे आमचं महाविकास आघाडी करेल. आणि त्यामध्ये राहुल गांधी के सन्मान में भीमशक्ती मैदान में आमचा हा पहिल्यापासून स्लोगन आहे. आम्ही बी आज या मोर्चामध्ये भीमशक्ती सर्व ताकदीने आमचे सर्व महाराष्ट्रातील नेते, आमचे या नांदेड जिल्ह्यातील नेते, आमचे मराठवाड्यातील नेते सर्व आम्ही सामील झालो होतो व इथले सर्व आसपासचे सर्व नागरिक, शेतकरी, कामगार सर्व या मोर्चामध्ये सामील झाले, आपण बघितलं असाल. तर मी तुम्हाला हेच सांगतो की हे सरकार फसवेगिरी सरकार आहे आणि जुमलेबाजी सरकार आहे, स्वतः त्यांचे नेतेच ते म्हणतात.
सर्वांना जय भीम. आजच्या आपल्या या मीडिया सेंटरमध्ये जे आज देगलूरमध्ये सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय होता देगलूर तालुक्यामध्ये, आणि आज देगलूरमध्ये जे धडक मोर्चा निघाला त्याचं नेतृत्व आमचे सहकारी, आमचे मोठे बंधू मार्गदर्शक शत्रुघ्न दादा वाघमारे आणि त्यांचे तालुका अध्यक्ष त्यांच्या समेत आपले किशोरभाऊ आडेकर आणि सर्वच त्यांचे मित्रपरिवार संजय भाऊ, या सर्वांनी जे मेहनतीने आज दीड महिन्यापासून जे सर्व परिश्रम घेऊन या चळवळीला एक गती दिली आणि या चळवळीला वाचा फोडण्याकरिता देगलूर शहरामध्ये भव्य असा मोर्चा काढला आणि या मोर्चाची सर्वत्र नांदेड जिल्ह्यामध्ये चर्चा होत आहे, कारण की 40 किलोमीटरपासून हा मोर्चा निघाला आणि या विषयामध्ये खूप आजची परिस्थिती महाराष्ट्रातली खूप बिकट आहे आणि शासन दरबारी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याकरिता काही जण म्हणतात की बा भीमशक्ती मागासवर्गीयांसाठीच काम करते, असं नसून भीमशक्ती तळागाळातील शेतकऱ्यांसाठी आणि सर्व जाती धर्मासाठी काम करते. आज आम्हाला आनंद आहे की दादांना या संवेदनशील विषयाला एक वेगळं स्वरूप देऊन आज भीमशक्तीचा धडक मोर्चा देगलूरमध्ये निघाला आणि सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की हांडोरे साहेबांची लढाई ही बहुजन चळवळीची आहे, शेतकऱ्यांची आहे. ती आज शत्रुघ्न दादांनी मोठ्या प्रमाणामध्ये ती राबवली आणि पूर्ण जिल्ह्याला एक वेगळा एक मॅसेज दिला. त्याबद्दल दादांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या महाराष्ट्रातून आलेले दिनकरदादा ओंकार, दुसरे महाराष्ट्राचे सरचिटणीस डॉक्टर दिनेश भाऊ निखाते, आमचे उपाध्यक्ष महाराष्ट्राचे विजयभाऊ सुखदेव, प्रेमभाऊ चव्हाण मराठवाडा युवा अध्यक्ष, आमचे भीमशक्तीचे शहर अध्यक्ष संजयभाऊ कवटेकर आणि सर्व मिलिंद जी लोकरे, हे सर्वच मित्र परिवार आज आम्हाला साहेबांचे आदेश होते हांडोरे साहेबांचे की आपण देगलूरला पोहोचा आणि या मोर्चाचा जे काही आपल्याला आहे ते मार्गदर्शन करा. त्याकरिता पूर्ण महाराष्ट्राची टीम आज देगलूरमध्ये आलेली आहे.